पालिकेच्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्याने टाळेठोक, गाढवावरून धिंड आंदोलन स्थगित. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले दोन अधिकारी निलंबित तर तीन जण सक्तीच्या रजेवर. पालिकेत इशाराकर्ते गाढव घेऊन आल्याने खळबळ. कराड नगरपालिकेच्या नगररचना कार्यालयात मोठा भ्रष्टाचार सुरू असून त्यातील पाच अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा नगरपालिकेला टाळे ठोकू, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांची गाढवावरून धिंडही काढू, असा इशारा यशवंत विकास आघाडीचे गटनेते राजेंद्र यादव यांनी दिला होता. या इशारा फलश्रुतीस गेला असून यशवंत विकास आघाडीची मागणी गांभीर्याने घेऊन पालिकेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी आपल्या अधिकाराच्या मर्यादेप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याने इशारा देण्यात आलेले आंदोलन स्थगित झाले. परंतु इशाराकर्त्यांनी नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांच्या धिक्काराचा फलक बांधलेले गाढव चक्क पालिका परिसरात आणल्याने उपस्थित अचंबित झाले तर कराडकरांमध्ये खळबळ उडाली आहे. आंदोलन स्थगित झाले असले तरी जोपर्यंत पालिकेला भ्रष्टाचाराची लागलेली कीड थांबत नाही तोपर्यंत लढा देत राहणार असल्याचा इशारा यादव यांनी दिला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.